ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. राजस सुख. ओवी आहेत सातशे चौऱ्याण्णव ते आठशे पाच आणि गीतेचा श्लोक आहे अडतीसावा. भगवंत राजस सुखाची लक्षणं सांगत आहेत.
श्लोक अडतीसावा. विषयेंद्रिय संयोगाद्यत्तदग्रे मृतोपमम परिणामे विषमिव तत्सुखम राजसंस्मृतम. विषय व इंद्रिय यांच्या संयोगापासून उत्पन्न होणारे आरंभी अमृताची उपमा देण्याला योग्य पण परिणामी विषासारखे असे जे सुख ते राजस सुख म्हटले आहे.
आणि विषयेंद्रिया मेळू होता धनंजया, जे सुख जाय थडिया सांडूनी दोन्ही.
आणि अर्जुना, विषयांचा व इंद्रियांचा संबंध झाला असता जे सुख दोन्ही काठाच्या बाहेर वाहून जाते, म्हणजे ज्या सुखाचा अंतःकरणात अफाट पूर येतो.
अधिकारी या रिगता गावो होय जैसा उत्साहो, का ऋणावरी विवाहो विस्तारिला.
सरकारी अधिकारी गावात आला असता जसा गावात उत्सव होतो अथवा कर्ज काढून लग्नाचा पसारा मांडावा,
नाना रोगिया जिभेपासी केळे गोड साखरेसी, का बचनागाची जैसी मधुरता पहिली.
अथवा रोग्याच्या जिभेला जसे साखरेसह केळे गोड लागते अथवा बचनागाची जशी पहिल्यांदाच गोडी भासते.
पहिले सवचोराचे मैत्र हाट भेटीचे कलत्र, का लाघवी याचे विचित्र विनोदते.
प्रवासात सोबत असलेल्या संभावित चोराची जशी पहिल्या प्रथम कृत्रिम मैत्री असते किंवा बाजारातील कुटुंबाची म्हणजे वेश्येची जशी आरंभी लवटव असते अथवा बहुरूप्याचे विनोद जसे विचित्र असतात,
तैसे विषयेंद्रिय दोखी जे सुख जीवा ते पोखी, मग उपडीला खडकी हंसू जैसा.
त्याप्रमाणे विषय व इंद्रिय यांच्या संबंधामध्ये जे सुख जीवाला पोचते व मग परिणामी जसा हंस रात्री आकाशात संचार करत असता खाली पाण्यात चांदण्याचे प्रतिबिंब पाहून ती रत्ने आहेत अशा समजुतीने त्यावर झडप घालतो व खडकावर आपटून मरतो,
तैसी जोडी आघवी आटे जीविताचा ठाय फिटे, सुकृताची याही सुटे धनाची गाठी.
त्याप्रमाणे धन वगैरे मिळवलेली सर्व कमाई संपते, जीविताचा नाश होतो व पुण्यरूपी मिळवलेल्या धनाचीही गाठ सुटते, पुण्याचा क्षय होतो.
आणिक भोगिले जे काही ते स्वप्न तैसे होय नाही, मग हानीच्याची घाई लोळावे उरे.
आणि जे काही विषय सुख भोगले ते स्वप्नासारखे भोगल्याबरोबर नाहीसे होते व मग हानीच्या आघातात लोळणे उरते, नाशाचे तडाखे सोशीत बसावे लागते.
ऐसे आपत्ती जे सुख ऐहिकी परिणामे देख, परत्री की रविख होऊन परते.
ते राजसुख इहलोकी असे संकटाच्या परिणामाला पावते पहा आणि परलोकात तर खरोखर ते विष होऊन उलटते, परलोक प्राप्तीचा सर्वस्वी नाश करते.
जे इंद्रिय जाता लळा दिधली या धर्माचा मळा, जाळूनी भोगी जे सोहळा विषयांचा जेथ.
कारण की सर्व इंद्रियांना लाड दिला असता धर्माचा मळा जाळून म्हणजे धर्माचे शेत जाळून राजस सुखात विषयांचा सोहळा भोगला जातो.
तेथ पातके बांधिती थावो, तिये नरकी देती ठावो, जेणे सुखे हा अपावो परत्री ऐसा.
तेव्हा पातकास बल येते व ती विषय सुख भोगणारास नरकात जागा देतात. याप्रमाणे ज्या सुखाने परलोकात असा अपाय होतो.
पै नामे विष महुरे परिमारुनी अंती खरे, तैसे आधी जे गोडीरे अंती कडू.
बचनाग हे विष नावाला गोड आहे, परंतु त्याचे सेवन करणाऱ्यास मारून ते आपले मारकत्व परिणामी खरे करते. त्याप्रमाणे जे सुख प्रथम गोड असते व शेवटी कडू असते,
पार्था ते सुख साचे वळिले आहे रजाचे, म्हणून न शिवे तयाचे अंग कही.
अर्जुना, ते सुख खरोखर रजोगुणांचे बनलेले आहे, म्हणून तू कधीही त्या सुखाला स्पर्श करू नकोस.
भगवंत राजस सुख कशाला म्हणायचं ते सांगताना म्हणतात की राजस सुख विषय व इंद्रिये यांच्या संयोगातून उत्पन्न होते. ते आरंभी अमृततुल्य असते, पण त्याचा परिणाम मात्र विषासारखा होतो. सात्विक सुखाच्या बरोबर उलट राजस सुख असतं. सात्विक सुख आरंभी त्रासदायक असतं, कारण यमदमादींचे क्लेश सहन करावे लागतात. इंद्रियांना विषयांपासून निवृत्त करावे लागते व बुद्धी परमात्म्याशी जडवून ठेवावी लागते. पण ते परिणामी अमृततुल्य असते, कायम टिकणारे असते. तर राजस सुख आरंभी अमृततुल्य तर परिणामी विषाप्रमाणे असते. सात्विक सुख हे आत्मनिष्ठ असतं, इंद्रियांना मिळणाऱ्या भोगांवर अवलंबून नसतं. तेथे इंद्रियांना विषयांपासून परावृत्तच करावं लागतं. पण राजस सुख मात्र इंद्रिये व विषय यांच्या संयोगातूनच निर्माण होतं. आरंभी ते आनंददायक असतं, पण ते शाश्वत स्वरूपाचे नसल्यामुळे त्या सुखात खंड पडताच ते दुःखदायक होतं किंवा त्या सुखाचा वीटही येऊ शकतो. ज्ञानदेव राजसुखाचं स्पष्टीकरण दृष्टांतानेच करतात. विषयजन्य सुख प्राप्त करण्यास फारसे कष्ट करावे लागत नाहीत. इंद्रियांचा मुळात स्वभावच विषयांशी रमण्याचा आहे. त्यामुळे इंद्रियांना ते ते विषय प्राप्त करून देणे एवढेच कष्ट त्यात असतात. एकदा का विषय मिळाले की अंतःकरणात सुख दुथडी भरून वाहू लागतं. हे आरंभी अमृततुल्य भासतं. सत्ताधारी गावात येणार आहे असं म्हटल्यावर लोकांच्या आनंदाला उधाण येते. मग ते मोठा समारंभ आयोजित करतात. त्या सत्ताधाऱ्याला वाटावं की आपल्या येण्यामुळे समाज खरंच आनंदित झालेला आहे. पण त्याची पाठ वळताच तो समारंभाचा देखावा पार कोलमडून पडतो. ऋण काढून सुद्धा लग्नाचा समारंभ मोठ्या ठेचात पार पाडला जातो. नंतर मात्र ते ऋण फेडता फेडता जीव हातघैस येतो. रोगी मनुष्यास केळं आणि साखर दोन्ही कुपथ्य करेल, पण खाताना त्याला गोड लागते, पण परिणामी ते हितकारक ठरत नाही. बचनाकाचे विष खाताना गोड लागतं, पण नंतर मात्र मृत्यूशी गाठ घालून देतं. संभावित मनुष्य त्याच्या बाह्य पेहरावावरून तो चोर आहे असं कळून येत नाही. त्याच्याशी केलेली मैत्री सुरुवातीला आनंददायी वाटते, पण जेव्हा तो एकटे सापडल्यावर घाला घालतो तेव्हा ती मैत्री दुःखदायकच ठरते. वेश्या जरी सुरुवातीला आकर्षक मादक दिसली तरी तिचा डोळा पैशावर असतो. पैसे संपताच ती दारातही उभं करत नाही. तेव्हा कळून येतं की तिचं प्रेम आपल्यावर नसून आपल्या पैशावर होतं. बहुरूपी अनेक सोंगे घेतो, त्याचे नाटक आकर्षक भासते. तसं हे राजस सुख आहे. विषय व इंद्रिय यांचा संबंध घडून आल्यावर ते जीवाला सुखदायक वाटतं. सुरुवातीला ते अमृततुल्य भासतं, पण परिणामी मात्र विषवत दिसून येतं. परिणामी ते विषवत कसे ठरते ते स्पष्ट करताना ते हंसाचा दृष्टांत देतात. हंस रात्री आकाशात संचार करत असताना त्याला पाण्यात चांदण्याचे प्रतिबिंब पडलेले दिसते, पण ते चांदणे त्याला मोत्यासारखे भासते. मोत्याचा चारा हंसाला प्रिय, त्यामुळे तो मोती आहे असं समजून त्यावर झेप घेतो. पण ते मोती नसल्यामुळं पाण्यातील एखाद्या खडकावर आपटून त्याचा प्राण जातो. तसेच राजस सुखामुळे धन संपतं, जीविताचाही क्षय होतो. शिवाय पुण्यरूपी संपत्ती सुद्धा उधळली जाते. विषय सुख तर विषयातूनच प्राप्त होणारे असते. विषय भोगून एकदा संपले की तेही स्वप्नासारखे नाश पावते, त्यामुळं ते नाशिवंत आहे. विषय संपला की सुख संपलं. शेवटी हाती उरते काय, तर सर्वस्वाच्या हानीमुळे दुःखाने गडाबडा लोळणे. इहलोकी हे राजस सुख हे अशा प्रकारच्या संकटांची परंपरा निर्माण करते, तर परलोकी विषाप्रमाणे मारक ठरते. त्याला मृत्यूनंतर चांगली गती मिळत नाही. त्याचे कारण सांगताना ज्ञानदेव म्हणतात की राजस सुख मिळवण्यासाठी इंद्रियांना विषयांचा लळा लावावा लागतो. विषयप्राप्तीसाठी मनुष्य धर्माचा मळा जाळतो, म्हणजे धर्माधर्म काही पाहत नाही, अधर्माने सुद्धा वागतो. त्याचे ते पातक शेवटी त्याला नरकाची प्राप्ती करून देते. अशा प्रकारे राजस सुख हे परिणामी अहितकारक आहे. बचनागाचे विष चवीला मधुर असते, त्यामुळे खाताना गोड वाटतं, पण ते प्राणघातक असतं. तसे राजस सुख हे आरंभी मधुर व परिणामी वाईट असतं. ज्ञानदेवांचे भगवंत सांगतात की हे रजोगुणापासून निर्माण होणारे आहे आणि त्याला स्पर्शही करू नये. पुढे भगवंत तामस सुखाची लक्षणं सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.